काल अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आपल्या हत्येचा कट कोणी रचला आहे या विषयाचा खुलासा केला असून त्यांनी थेट धनंजय मुंडे यांचं नाव घेत त्यांच्यावर गंभीर आरोप केल्याचं आपल्याला काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी परळी या ठिकाणी देखील पत्रकार परिषद आयोजित केली. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांनी केलेले आपल्यावर आरोप हे थोटांत असल्याचा दावा त्यांनी केला आहे. ह्याचबरोबर या पत्रकार परिषदेमध्ये धनंजय मुंडे नेमकं मनोज जरांगे पाटील यांना काय म्हणाले आहेत, त्यांनी केलेल्या आरोपाला कशा पद्धतीने त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे, या विषयाची सविस्तर माहिती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया.
माझ्या आई वडिलांनी कुणाला असं पुढे करून आणि तसं पुढे करून कुणाला संपवायचं कधीच कुणाला शिकवलेलं नाही. माझं तोंड वैद्यनाथाच्या प्रभूकडे आहे, पण विनाकारण असले खोटारडे ज्याला काही अर्थ नाही असे आरोप तुम्ही माझ्यावर करून समाजात संपवायचा प्रयत्न कराल, जीवनातून उठवायचा प्रयत्न कराल. जरांगे असं करू नका. आपलं वय काय आहे? एक लढाई आहे. तुम्ही ओबीसीचं घेऊ नका, तुम्हाला जे पाहिजे ते ईडब्ल्यू मधून घ्या किंवा आणखीन कुठलं घ्यायचंय ते घ्या. ते दहा टक्क्याचं सुद्धा टिकलंय राज्य सरकारने दिलेलं. आता ते आरक्षणावर बोलत नाहीत, त्यांना आता शेतकरी नेता व्हायचं आहे. त्यांच्या दृष्टीने आता पाचशे मराठा समाजाचे बंधू भगिनी गेल्या त्याचं दुःख नाही आहे त्यांना, नसलं तरी आम्हाला आहे, सरकारलाही आहे. पण अशी थोतांडगिरी करू नका. तुम्हाला एका समाजाने डोक्यावर घेतलंय. आजही त्या समाजाला वाटतं की आपलं काहीतरी चांगलं होईल, समाजाला वाटतं, मला नाही. आणि कृपा करून मी जे दोन प्रश्न विचारलेत, कधी, कुठं, कसं, या एकदा समोर, ओबीसी का ईडब्ल्यूसी? तुम्ही तर आता ओबीसीला मारता म्हणला, ते म्हणले धन्याचं बीज ठेवायचं नाही, ही धमकी नाही. ऑन इयर धनंजय मुंडेचं बीज सुद्धा ठेवायचं नाही, हे ऑन इयर धमकी कुणाला दिली? वंजारी जातीचं बीज सुद्धा ठेवायचं नाही, एका जातीला ऑन एअर धमकी कुणी दिली?
ओबीसीचे सगळे बीला बी या महाराष्ट्रातून उपटून टाका. धमकी कोणी दिली? जरांगे, जर सगळंच अधिकार तुमच्याकडे आहेत आणि सरकार जर तुमचंच ऐकत असेल तर या अख्ख्या ओबीसी समाजाला गोळ्या घाला आणि महाराष्ट्रातून संपून टाका ना. गोळ्या घाला आम्हाला, संपून टाका. मी धमकी दिली. अरे गंगाधर माझा चांगला मित्र आहे. आता एवढी मैत्री की सांगू का मैत्रीचा खुलासा करू? त्या सभेत मी बोललो होतो, त्या सभेत मी बोललो होतो की एका माझ्या मित्रांनी पावणे दोन वाजता मला फोन केला, तू सभेला येणार आहेस का? आठवतं का सुरेश? मी त्यावेळेस त्याला म्हणलं काही नक्की नाही बाबा, काय भुजबळ साहेब कशी येते त्याच्यावरती माझं ठरणार आहे. नाही नाही म्हणले तुम्ही येणार नसाल तर आम्ही गोंधळ करायचा ठरविला. ते रेकॉर्ड माझ्याकडे आहे. हेच ते काळकुटे लोकसभेला फॉर्म भरला कसा? त्यावेळेस माझ्याकडे येऊन चार चार आठ आठ तास बसायचे. कसे, कशासाठी? फॉर्म भरला पण प्रचार नाही केला. आता हे एवढं आणखीन डिटेल समजून सांगणं एवढे सुरेश तुम्ही
स्थानिक स्वराज्य संस्थांची आता आचारसंहिता लागली. नगरपालिका.
तरी काहीतरी समजावं की कशासाठी चाललंय. आणि सगळ्यांचाच टार्गेट फक्त धनंजय मुंडे काय? एवढ्या जणाला आवरण आहे का काय? मी कमाल. आता मला त्या दिवशीच्या सभेत मी इथे ईडब्ल्यू एस ओबीएस ओबीसीचा मुद्दा काढला, त्याच्यामुळे राग आला का? चष्मा पाठवला नाही त्याच्यामुळे राग आला, मला माहितच नाही.
अ, सर, त्यांनी जरांगे यांनी दोन आरोपींना भेटल्याचा आरोप केला होता. त्यांनी आणखी एक आरोप केला की तुम्ही.